हदगाव तालुक्यातील नेवरी येथील यश इंग्लिश स्कूल येथे महिलांच्या विविध स्पर्धा संपन्न. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील नेवरी येथील यश इंग्लिश स्कूल येथे आज रोजी हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता माता सरस्वती आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. प्रत्येक महिलांनी उखाण्यातून आपला परिचय दिला. त्यानंतर ज्ञान संस्काराचे आपुलकीने वाण देण्यात आले आणि महिलांच्या विविध खेळाला सुरुवात झाली. या निमित्ताने महिलांसाठी संगीत खुर्ची, उखाणे, तळ्यात मळ्यात, स्मरणशक्ती इत्यादी खेळांचे आयोजन करण्यात आले. या खेळांमध्ये सर्व महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. त्यातून पल्लवी नागेश येवले, कोमल सुनील कदम, नेहा मारुती घुने, मंगल सुधाकर शिंदे, संगीता शिवशंकर शिंदे, प्रियंका दयानंद वाघमारे आणि प्रांजली बबलू इंगळे या महिला विजयी ठरल्यात. विजयी महिलांना शाळेच्या मुख्याध्यापिका सुरेखा नेवरकर मॅडम यांच्या हस्ते बक्षीस वितरण देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सोनाली पेंढारकर मॅडम यांनी केले, तर सूत्रसंचालन काजल गाढे मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी रीना आमदरे मॅडम, शीतल खंदारे मॅडम, शारदा पेंढारकर मॅडम, कांचन किराडेताई यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाला आलेल्या महिलांचे आभार शीतल वाघमारे मॅडम यांनी मानले. Loknayak news करिता प्रतिनिधी भगवान कदम, हदगाव, जिल्हा नांदेड.
मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चांगली जंप घ्या, पण वाटलं पाहिजे बा जंप घेतली. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
Loknayak news.